शेफला ठसका लागलाय. आणि ही डाळ कसली डाळ?
तिकटी तिकटी.
तिकटी नाही, मुगाची की अच्छा,
मुंगाची आणि तुरीची. कॉकटेल कॉकटेल हा.
कॉकटेल.
चंदन कुंज बेल दवना जाई जुई शेवती.
नमस्कार मंडळी, मी अविनाश नंदकिशोर मयेकर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आज आहे देवदिवाळी. तर देवदिवाळी निमित्त आमच्या येथे गवळदेवाच्या मंदिरामध्ये जेवण असतं. तर गर्द जंगलामध्ये असं हे मंदिर वसलेलं आहे. तर पूर्वी जेव्हा जे लोक गुरे राखायचे ते लोक विश्रांतीसाठी या ठिकाणी बसायचे व जी गाई गुरे असायची त्याच जागेच्या ठिकाणी साईडला असा एक ओढा वाहतो, त्या ओढ्यामध्ये ती गाई गुरं पाणी प्यायची. तर असंच सुंदर हे ठिकाण आहे. तुम्हालाही हे ठिकाण खूप आवडेल. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलला अजून subscribe केलं नसेल तर subscribe करा व शेजारचा बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा. तर पहिल्यांदा परिसराची साफसफाई करून गाराणी घातली जातात. तुम्ही पाहू शकता सुंदर असं लोकेशन. इथे भात शिजतोय.
एके मामा हा बघ, दही दूध ताक आणला ना बाळान सगळं देवाक. मनी होतस ना ताकावून काय ता गाणं काय ता तुझा ताकाचे उपकार विसरून.
नाही, मी दूध आलं बाबा. अरे वा, माझे फोटो काढतो. मग त्या घुटळून लोणी काढणार ना, आणि त्याच्यावर गाणं म्हणा, ताकाचे उपकार विसरू नका.
श्रीकृष्णाला दुग्धाभिषेक घालण्यासाठी दूध. ते दह्याचा अभिषेक. इकडे वडे बनवले जात आहेत.
नाक्याचा म्हशीचा ना.
तानगाव तू.
असं का म्हशीचं चालत नाही? चालत तर काय आलं?
कृष्णाचा कसा गाया ना,
हा, तेव्हा म्हशी नव्हते असते माका वाटतं.
तुझ्या एका तरी फोटो म्हशी मजा काय बघ. ऐकलं नाही आमच्या म्हशीन संध्याकाळी दूध द्यायचे नाही. आमचं नाव खराब केलं मध्ये. साखर टाक काय ती. चाय बी करू चाय की बाद झाला. चाय बीचा लपडा नको,
ह्या उलट भारी
उगाच गोड नको, डायबिटीस वाली असती.
हे बघ, हे बघ, ह्याना वाढू बरा,
एकांत घ्यायचो
ह्याना वाढू बरा.
हे आम्ही आता काय सांगूया माहिती आहे का, आता तेव्हा <laughs> जायचंच नाही.
भरपूर आहे.
हे ना लसूण चिरण नव्हतं की हा ना तर सगळं कुळक
त्याने नाही त्या बट
फ्लेवर.
गोड आवाज येतो. साखर टाकूया हवी असली साखर. हा
नको गोड, बरोबर आहे, बरोबर आहे.
तुका पण घे, मी घे ना.
ते पण गोड उपयोग ना.
ना ती गोड उपयोगाचा नाही.
कंटाळलं दीपक, घे
कंटाळा घेतलं मी दोन दोन हा दोन प्याले.
दोन घे, हा ना आणि घे.
घेतले काय खा आणखी. हा बघ नको काय ते काय समाधानी खावा.
राहून दे, कोण पाटणा पुन्हा येत त्यांका द्यायचा.
बाबून एवढं डबं दिला भरून, बाबून खालो सगळं.
हा
मी नाही दे म्हणजे ताक देता ना दह्याची काय ताक मिळतं म्हाका, म्हाका मिळतं.
तिकडे खोबरा किसने जोरात सुरू आहे. काही मंडळी तिकडे झऱ्याचं पाणी आणायला चालली.
घेऊन ये कोणती पण आणि हय हय परतवान हय करून टाकायचा.
काय
हा
नाही परतान काढला तरी चहा दिला तरी आमचा चालला.
फक्त परतवान करून टाक.
तो भाकीत बघता आप्पा तर मला सांगतो नडगी येता म्हणून. नडगी तुम्ही आता आठवड्यात नाही एकदा जातोय, पण हे भेटतच नाही.
खंय पण असले माका काय अरे कोणात मग चालत
काहीतरी बघीवा.
असून दे आण तू.
हे कापू का होतं आंबडे कापू होते
तुका कोण विरोध करीत ना, माका घेऊन जातोय मग सगळ्यांची टोपी उडवीन मी.
हा मग बघीवा.
तू मोठं टेन्शन दिलंस बघा, तू टेन्शन दिलंस मागा मोठा.
मग अरे आता कलियुग हा, कसा तरी होऊन दे कोणता तरी.
कलियुग हा
टोप टोप टाकू अर्धा होत आता ऐका ठेव डाळी.
किती हवा.
बस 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 बस, आता डाळीत आहे ना.
नव्या पिढीचा नवा शेफ.
भाजी जास्त हो, भाजी घट करू ना.
भाजी कमी असेल तर चालेल.
मस्तपैकी कांदा लसूण भाजून घेतोय. जिरा, मोहरी,
अरे आळणी झाला तर माझ्या नावे मोह मारच्या, मी फक्त परत
<laughs> तंबाट,
बस ना.
तिखट मसाला, गरम मसाला, हळद. शेफला ठसका लागलाय. आणि ही डाळ कसली डाळ?
तिकटी तिकटी
तिखटी नाही, मुगाची की?
मुंगाची आणि तुरीची
अच्छा,
मूग तोरी मिक्स.
Cocktail cocktail.
Cocktail.
हा,
व्यवस्थित फोटो.
तुझं फोटो व्यवस्थित बघ.
सावध होता
हॅलो.
नाही, त्याच्यात पाणी टाकू हवा. हा थोडासा पाणी टाकून बाद झालं.
खोबरा. आता इथे आम्ही भाजी बनवतोय.
कांद्यावर भाजत ना तो
टाका.
जास्त टाकीत नाही, अळणी झाला तर घेतील लक्षात, किंवा नंतर टाकूया उतरल्यावर.
मसाला, हळद,
गरम मसालो.
गरम मसालो,
पाणी टाकून झालं.
खोबरा पण दे हातावर टाकतो.
खोबरा. मस्त भाजी शिजली.
चुलीला नैवेद्य दाखवताय तिथे. देवाला सुद्धा नैवेद्य दाखवून झालेला आहे. आता करू जेवण वाढायला सुरुवात.
चापा चंदन कुंज बेल दवना जाई जुई शेवती निर्वाळे बकुळे कनेर कमळे पुष्पे मधु मालती सातू तीळ तसेच तंदुळा पूजा बरी शंकरा यात्राजी भरली अपार गरजे वर्णित येती घरा. हर हर.
तर मग आपली वाक्य टाक.
माझा क्लास कार्यक्रम झाला ते पण फोटो मार.
ओके.
त्या दह्याचा ग्लास घे बारका सेफ्टीचा.
एक बाटली ठेव ना बाजू उभी.
बालडी घेऊन बसला.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला अजून subscribe केलं नसेल तर subscribe करा. पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.